मूग डाळ आणि तांदूळाची इडली बनवून दाखवणार आहे, पौष्टिक आणि हेल्दी. हे संध्याकाळी बी बनवू शकता आपण आणि सकाळी नाश्त्याला पण बनवू शकता. संध्याकाळी स्वयंपाकाला जर कंटाळा आला तर असं बनवून खायचं आपण. आता मी हे तांदूळ आणि डाळ भिजून ठेवलेले होते, मी दिवसभर भिजून ठेवले होते. आता हे पाणी गाळून घेतलं धुवून आणि हे अद्रक आणि मिरची याच्यात वाटून घेणार आहे. आता आपलं हे वाटून झालेलं आहे. आता याच्यात मी काढून घेते. याच्यात टमाटर कापलेला आहे, कांदा कापलेला आहे आणि ही कांद्याची पात आहे. तुम्ही इतर कुठल्या बी भाज्या टाकू शकता याच्यात. माझ्याजवळ जे होतं मी टाकून दिलं याच्यात. त्यानुसार मीठ टाकायचं. थोडा पाव चमचा मी हळद टाकते याच्यात आणि एकत्र करून मीठ टाकलेलं आहे मी, एकत्र करून घेते आता सगळं. याला 10-15 मिनिट झाकून ठेवते मी. आता चमचा मी इनो टाकून घेते आणि हलवून घ्यायचं थोडं. आता याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याला 10-15 मिनिट झाकण ठेवून वाफून घेऊ. चला आपण आता हे झाकण उघडू. आता आपल्या इटल्या बघू, बघा किती छान झालेले आहे, झालेले आहे आपल्या. आता हे इटल्या मस्त झाले. काढून आता गार झाल्यावर मी काढणार. अशा प्रकारे आपल्या ह्या मूग आणि डाळीच्या इडली तयार झालेली आहे. पौष्टिक आहे, हेल्दी पण आहे. असं तुम्ही बी करून बघायचं. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.